त्यानंतर ही ओळख जवळीकीमध्ये वाढत गेली आणि या ओळखीचं रूपांतर पुढे प्रेमात झालं. मित्र हो, नमस्कार. सोलापूर जिल्ह्यातला बार्शी तालुका, या तालुक्यातलं एक छोटंसं गाव सासुरे, वैरागच्या जवळपास हे गाव आहे. या गावाच्या परिसरामध्ये एक काळ्या रंगाची गाडी उभी होती, अत्यंत संशयास्पद परिस्थितीमध्ये. ती एका जागीच उभी होती, गाडीतून कोणी उतरत नव्हतं, गाडीत कोणी बसत नव्हतं. त्यामुळं अनेकांना याची शंका आली, संशय निर्माण झाला. म्हणजे खरं तर शंका यावी किंवा संशय यावा अशा रीतीनंच ही गाडी उभी होती. अर्थातच याची चर्चा सुरू झाली, पोलिसापर्यंत माहिती गेली. मग पोलीस आले, या गाडीची पाहणी केली. या काळ्या गाडीच्या आतमध्ये होता एक मृतदेह आणि बाजूला पडलेलं एक पिस्तूल. याच पिस्तुलातून सुटलेली गोळी त्या मृतदेहाच्या डोक्यात घुसलेली. कुणाचा बरं हा मृतदेह? स्वतःच्या हातानं गोळी झाडून घेतली की कुणी त्यांच्यावर गोळी झाडली? असे अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागले आणि या सगळ्याच्या प्रश्नाची उत्तर अर्थातच पोलिसांना शोधायची होती. पण त्याआधी या मृतदेहाची ओळख पटणं आवश्यक होतं. आणि मग बघा, ही ओळख पटवायला पोलिसांना काही फारसा वेळ लागलेला नाही. त्यांनी ताबडतोब याची सगळी माहिती मिळवली. हा मृतदेह होता बीडच्या गेवराई तालुक्यातील एका गावच्या उपसरपंचाचा, गोविंद जगन्नाथ बर्गे असं त्यांचं नाव. मृतदेहाची ओळख पटली आणि पोलिसांच्या तपासाला पुढे गती यायला लागली. गेवराई तालुक्यातील गोविंद जगन्नाथ बर्गे हे प्लॉटिंगचा व्यवसाय करीत होते आणि या व्यवसायामध्ये त्यांचा हळूहळू चांगल्या पद्धतीचा जम बसायला लागलेला होता. त्यानंतर काही काळात हा व्यवसाय करीत असताना त्यांची ओळख पारगाव इथल्या कला केंद्रातील एका नर्तिकेशी झाली. त्यानंतर ही ओळख जवळीकीमध्ये वाढत गेली आणि या ओळखीचं रूपांतर पुढे प्रेमात झालं. प्रेमात असताना गोविंद यांनी या नर्तिकेला सोन्याच्या नाण्यासह अनेक महागड्या भेटवस्तू दिल्या. एवढंच नाही तर त्यांनी काही दिवसापूर्वीच पावणे दोन लाखांचा एक मोबाईल सुद्धा तिला दिला होता. सगळं सुरळीत सुरू असताना अचानक गेल्या चार पाच दिवसापासून त्यांच्यामध्ये भांडणं सुरू झाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोविंद हा नर्तिकेच्या गावी सुद्धा गेलेला होता आणि त्यानंतर गोविंद बर्गे यांचा संशयास्पद मृतदेह आढळून आला. उपसरपंच असलेल्या गोविंद बर्गे यांचा अशा पद्धतीनं संशयास्पद शेवट झाल्यामुळे मोठी खळबळ उडाली. सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि त्यानंतर झालेली त्यांची निर्घृण हत्या ही मोठ्या चर्चेची ठरलेली असतानाच आता पुन्हा बीड जिल्ह्यातल्याच उपसरपंचांचा असा हा संशयास्पद मृतदेह.
गोळी झाडून या तरुण सरपंचानं स्वतःला संपवलं की त्या मृत्यूला हत्येची सुद्धा किनार आहे? कला केंद्रातील नर्तिकेशी झालेल्या भांडणाचा या घटनेशी काही थेट संबंध आहे का? बघा, घटना एक, प्रश्न अनेक. या प्रश्नाची उत्तरं आता पोलीस शोधत आहेत. या घटनेने मात्र सोलापूर आणि बीड जिल्हा हे हादरवून गेला. एका नर्तिकेवर जीव जडला आणि सगळंच काही संपलं.